तर लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने मोठी खुशखबर दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींना लवकरच जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार आहे आणि यामध्ये कोणतीही अटी व शर्ती न ठेवता सर्व लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार आहे. तर याआधी जी माहिती समोर येत होती की ज्या बहिणींच्या घरी फोर व्हीलर आहे किंवा मोबाईल आहे किंवा फ्रीज आणि ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा बहिणींना या योजनेमधून वगळण्यात येणार आहे आणि त्यांना इथून पुढे लाडक्या बहीण योजनेचा कोणताही हप्ता मिळणार नाही. तर अशा सर्व बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे आणि आता या सर्वांना लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता मिळणार आहे. तर याबद्दलचीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, महिला आणि बाल विकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून ही माहिती दिलेली आहे. तर जानेवारी महिन्याच्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा जो निधी आहे तो निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे आणि म्हणूनच सव्वीस जानेवारीपर्यंत ज्या सर्व कोणी महिला आहेत ज्यांना याआधी या योजनेचा हप्ता मिळालेला आहे त्या सर्वांना जानेवारी महिन्याचा देखील हप्ता मिळणार आहे आणि येणाऱ्या एक ते दोन दिवसात बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात देखील होणार आहे. तर आता यामध्ये सर्व बहिणींना मोठ्या प्रमाणात पडणारा प्रश्न म्हणजे मागील काही दिवसात अशी माहिती समोर येत होती की ज्या बहिणींच्या घरी फोर व्हीलर आहे किंवा ज्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या बहिणींना या योजनेमधून वगळण्यात येणार होतं आणि त्यांना इथून पुढे या योजनेचा कोणताही हप्ता मिळणार नव्हता. तर मित्रांनो, अशी कोणतीही माहिती राज्य सरकारने दिलेली नाही. म्हणजेच आता जर कोणाची तक्रार आली तरच त्या तक्रारीकडे तरच त्या तक्रारीकडे राज्य सरकार लक्ष देऊन ती बहीण जर त्या योजनेमध्ये पात्र नसेल तरच तिला या योजनेमधून वगळण्यात येणार आहे आणि जर अशी कोणती तक्रार आली नाही तर सर्व बहिणींना जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता देखील मिळणार आहे. तर मित्रांनो, वीस ते एकवीस जानेवारीपासून या लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात देखील होणार आहे आणि सव्वीस जानेवारीच्या आधी सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर आतापर्यंत तरी देखील राज्य सरकारने या योजनेसाठी नवीन कोणत्या अटी व शर्ती ठेवलेल्या नाहीत. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील याची माहिती मिळेल. धन्यवाद.